दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश. शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेसमधील कार्यकर्त्यांचा ठाकरे गटात प्रवेश. शिवसेना ठाकरे गटचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात डोंबिवलीत मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाला. या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे गटमध्ये प्रवेश केला. पक्षप्रवेशाच्या या कार्यक्रमामुळे डोंबिवलीत ठाकरे गटाला बळ मिळालंय. पुढील काळात आणखी कार्यकर्ते पक्षात दाखल होणार असल्याची माहिती दीपेश म्हात्रे यांनी दिली.
आज मोठ्या संख्येमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये डोंबिवलीतील शिंदे गटाचे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिन्ही पक्षामधून आज मोठ्या प्रमाणात प्रवेश झालेला आहे आणि मोठ्या संख्येने 150 कार्यकर्ते सह शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख आणि उपशहर संघटक सनस, त्यानंतर शिबू हे सर्व आज भाऊ आमच्या पक्षामध्ये आज यांनी प्रवेश केलेला आहे. मी आज या सर्व पक्षात प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप स्वागत करतो आणि या उद्धव साहेबांच्या नेतृत्वाकडे आणि आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाकडे बघून या सर्वांनी आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांना पक्षामध्ये योग्य तो स्थान आणि योग्य तो न्याय देण्याचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आज त्यांनी आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.